हॅलो फ्रेंड्स, अक्रोड म्हणजेच walnut हे एक असे ड्रायफ्रूट आहे जे आरोग्यासाठी खूप फायदेमंद, उत्तम मानले जातं. अक्रोडसोबत अजून इतर ड्रायफ्रूट्स नियमित दररोज खाल्ल्याने ते शरीरासाठी व आरोग्यासाठी खूप चांगले असे असते. त्याने विविध शारीरिक समस्या, आजार हे दूर राहू शकतात. अक्रोडमध्ये protein, calcium, magnesium, iron, phosphorus, copper, selenium, omega three fatty acids असे अनेक पोषक तत्व असतात. आपल्या अनेक फायद्यामुळे अक्रोडला ड्रायफ्रूट्सचा राजा असे पण म्हटले जाते. अक्रोड हे इम्युनिटी व मेमरी वाढवण्यासाठी सर्वात उत्तम असे मानले जाते. अक्रोडला प्लांट बेस्ड प्रोटीनचा चांगला स्रोत मानले जाते. अक्रोड खाल्ल्याने प्रोटीनच्या कमतरतेला भरून काढता येते. पण हे सुद्धा जाणून घेऊयात की अक्रोड कोणी खाऊ नये. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अक्रोड हे हार्ट पेशंट म्हणजेच हृदयविकार असणाऱ्यांनी खाऊ नये, कारण यामध्ये फॅटचे प्रमाण खूप जास्त असते. म्हणजे जर शंभर ग्रॅम अक्रोड खाल्ले तर दहा ते बारा चमचे तेल पिण्याच्या बरोबर सारखेच होते. तसेच ज्यांना पोटाचा अल्सर्सचे आजार आहेत त्यांनीसुद्धा अक्रोड खाणे टाळले पाहिजे, कारण हे अल्सरच्या परिणामांमध्ये अजून वाढ करते. ज्यांचे वजन खूप जास्त आहे त्यांनीसुद्धा अक्रोड हे कमी खावेत किंवा खाऊ नयेत, कारण अक्रोड याने वजन वाढते. त्यामुळे तुमच्या मेडिकल कंडिशनला जाणून घेऊन मगच अक्रोड खावेत. तसेच जर तुम्हाला अस्थमा, दम्याचा आजार त्रास असेल तरीसुद्धा तुम्ही अक्रोड खाऊ नयेत. आणि जे लहान मुले सात वर्षांच्या खाली आहेत त्यांनीसुद्धा अक्रोड खाण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. अक्रोड खाता येणाऱ्या लोकांसाठी आता अक्रोड कसे व किती खावे हे जाणून घेऊयात. दिवसातून एक ते दोन अक्रोड खाणे आरोग्यासाठी चांगले असते. तुमची इम्युनिटी व डायजेशन जर कमकुवत असेल तर तुम्ही दिवसातून फक्त एकच अक्रोड खावे. अक्रोड खाण्याची उत्तम पद्धत म्हणजे रात्रभर अक्रोड हे पाण्यात भिजवून मग ते सकाळी खावे. भिजवलेले ड्रायफ्रूट्स खाल्ल्याने ते शरीरात व्यवस्थित शोषले जातात व कोलेस्ट्रॉल लेवल व्यवस्थित ठेवतात. प्रेग्नंट महिलांनीसुद्धा अक्रोड भिजवून खावेत. सकाळी अक्रोड खाल्ल्याने एनर्जी मिळण्यास मदत होते व ब्लड शुगर लेवलसुद्धा कंट्रोलमध्ये राहते. सध्यापुरते इतकेच. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.